वाऱ्याच्या वेगानं एक बस येते आणि रस्त्यावर असलेल्या अनेकांना चिरडून पुढे जाते. ही घटना घडली आहे कुर्ल्यामध्ये. कालपासूनच ही घटना मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे. कुर्ल्यातील एका बेस्टच्या बसनं रस्त्यावरील अनेकांना चिरडलेलं आहे. याच्यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत, काहींचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. कालपासून या घटनेमध्ये कुठले महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, एकूण किती जणांचा मृत्यू झालेला आहे, नेमकी ही घटना कशामुळे घडलेली आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय मुंबई तक. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे बेस्टची तीनशे बत्तीस क्रमांकाची ही बस होती आणि ही बस कुर्ला बस स्थानकातून अंधेरीला जाण्यासाठी निघाली होती. कुर्ल्यातून अंधेरीच्या दिशेने ही बस प्रवास करणार होती, पण कुर्ल्यातून निघताच या ड्रायव्हरचा बसवरचा जो कंट्रोल आहे तो सुटला आणि त्यानंतर ही बस बेफाम अशी सुटली होती आणि रस्त्यावर असलेल्या अनेकांना ही बस चिरडत होती. जर सीसीटीव्ही तुम्ही जर बघितले एकूणच या सगळ्या घटनेचे तर तुमच्या अंगावर शहारे येईल. रस्त्यावर लोक सैरावैरा पळताना आपल्याला दिसतात आणि जागोजागी जखमी असलेले लोक खाली पडलेले आपल्याला दिसत आहेत. आता बसमध्ये एकूण साठ लोक होते, पण जास्त जे लोक जखमी झालेले आहेत ते रस्त्यावर चालणारे लोक असतील किंवा रस्त्याच्या कडेला जी दुकानं असतील तिथली जी लोक होती ती लोक या सगळ्या घट-, घटनेमध्ये जखमी झालेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पोलिसांची सुद्धा गाडी होती, त्या गाडीला सुद्धा या बसने धडक दिलेली आहे. तीन पोलीस या सगळ्या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. एकूणच सगळा आकडा जर आपण बघितला, फायनल आकडा जर आपण बघितला तर चाळीसहून अधिक लोक या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. तर अ, सहा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि हा आकडा वाढू शकतो असं म्हटलेलं ज-, अ, जातंय. सायन हॉस्पिटल असेल किंवा बाबा हॉस्पिटल असेल या, अ, रुग्णालयामध्ये या सगळ्या लोकांना हलवण्यात आलेलं आहे. इथले जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो ड्रायव्हर आहे तो नशेत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ड्रायव्हरचं मेडिकल टेस्ट सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्याचा मेडिकल रिपोर्ट आज येऊ शकतो आणि त्याच्यानंतर हा ड्रायव्हर नशेत होता का हे सगळं समोर येईल. आता ही घटना कशामुळे घडली याच्यामध्ये दोन शक्यता वर्तवल्या जात आहेत. पहिलं म्हणजेच ड्रायव्हरचा बसवरचा कंट्रोल सुटला असं म्हटलं जातंय आणि तो का सुटला तर काहींचं असं म्हणणं आहे की ड्रायव्हर नवीन होता, त्याला या सगळ्या ज्या इलेक्ट्रिक बस आहेत या कशा वापराव्यात याची ट्रेनिंग नव्हती आणि त्याच्यामुळे त्याचा बसवरचा कंट्रोल सुटला असू शकतो. दुसरी एक शक्यता अशी वर्तवली जाते की ड्रायव्हरनं ब्रेकच्या जागी एक्सिलेटरवर पाय ठेवला आणि त्याच्यामुळे हा सगळा अपघात घडला. आता पुढे जर आपण बघितलं तर काही वेळामध्ये, काही तासांमध्ये हे स्पष्ट होईलच की हा सगळा अपघात हा कशामुळे झाला, पण अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत. ड्रायव्हर नशेमध्ये होता हे सुद्धा बोललं जात आहे. आता एकूणच कुर्ल्याचा जो सगळा एरिया आहे तो आपण बघितला तर तो मोठ्या प्रमाणात कंजस्टेड एरिया आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी त्या ठिकाणी असते आणि एक मोठ्या प्रमाणात गोष्ट बोलली जाते ती म्हणजेच या सगळ्या हा जो रस्ता आहे याच्यामध्ये एकही स्पीड ब्रेकर नाहीये असं तिथल्या लोकांनी म्हटलेलं आहे. संताप तिथल्या लोकांनी व्यक्त केलेला आहे, कारण इतक्या गर्दीच्या ठिकाणामध्ये एकही स्पीड ब्रेकर का नाहीये आणि त्याच्यामुळेच ही जी बस आहे ही बेफाम सुटली आणि या बसनं अनेकांना चिरडलं असं म्हटलं जात आहे. आणि ही जी बस आहे ही अर्धा किलोमीटर जवळजवळ पुढे गेली असेल आणि सोसायटीच्या एका भिंतीला ही बस धडकली आणि त्यानंतर जे आहे हा सगळा ही जे अपघात आहे हा थांबलेला आहे. ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ड्रायव्हर सुद्धा जखमी झालेला आहे आणि आता पुढचा जो तपास आहे तो पोलीस करत आहेत. पण अनेकांचा मृत्यू या सगळ्या घटनेमध्ये झालेला आहे आणि सगळ्यात दुःखदायक जी बाब आहे ती म्हणजे हीच आहे की ही जी मृतांची संख्या आहे, मृतांचा जो आकडा आहे तो वाढू शकतो. कुर्ल्यातल्या एल बी एस रोडवर अंगावर शहारे आणणारा हा अपघात घडला होता. चाळीसहून अधिक जणांना या बसनं उडवलेलं आहे. पोलीस यानंतर सगळे घटनास्थळी दाखल झाले, फायर ब्रिगेडची टीम दाखल झाली. लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की जे काही लोकांना हॉस्पिटलला पोहोचवण्याचं काम होतं ते आम्ही केलेलं आहे. घटनास्थळावर पोलीस असतील किंवा फायर ब्रिगेडची सगळी टीमही असतील, हे सगळे लेट आले असं सुद्धा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणात संताप लोकांनी व्यक्त केलेला आहे, पण ही दुःखदायक घटना घडलेली आहे आणि मृतांचा आकडा वाढू शकतो ही सुद्धा एक दुःखदायक एकूणच या सगळ्या घटनेमध्ये बाब आहे. या सगळ्या घटनेचे जे महत्त्वाचे अपडेट्स असतील हे आम्ही तुम्हाला देतच राहू. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.